नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 6 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरच्या व्हिडिओमधला जोडा दोन्ही पहिलं कावडी, एक 2 दात एक 4 दात. इकडची कावड 4 दात 8-10 दिवस बाकी, इकडची कावड 2 दात 10-12 दिवस बाकी. एकदम टॉप क्वालिटीच्या पहिलं दोन्ही कालोडी 20-20 लिटर चालतील. पहिलं कावडी दोन्ही 20-20 लिटर चालतील. एकीला 8 दिवस बाकी, एकीला 10-12 दिवस बाकी. एकदम टॉपचे बच्चे, एकदम टॉपचे राहण्या, एकदम टॉपचे. या कावडीचं बोजा बघा, याला 8 दिवस बाकी, तिला 10-12 दिवस बाकी. एकदम मोठ्या मापाच्या कालवडी, एक दाताला 2 आहे, एक दाताला 4 आहे. एकदम टॉपच्या, एकदम टॉपचे. उभे राहू द्या, हायशाच हायश उभे राहू द्या ना. एकदम टॉपच्या वस्त्राचा बोजा बघा, निर्मळपणा पहा दोन्ही कावडीचा. एकदम जाडजूड वस्त्र, एकदम जातीचे गती जाती गतीचे वस्त्र, एकदम निर्मळ कावडी दोन्ही बच्चे, एकदम निर्मळ कावडी मोठ्या मापाच्या. थोड्या हैक एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे 2 नंबरचा जोडा. इकडची व्हाईट व्यू ही काही भांडी कावड दाताला आदत आहे, अजून दात नाही लावले वासरांनी, 10-12 दिवसाची कच्ची. व इकडची कावड 2 दात आहे, 8 दिवस बाकी. एकदम टॉपच्या राणी मुखर्जी ओरिजिनल टॉपचे बच्चे दोन्ही, एकदम मोठ्या मापाच्या कालवडी जाडजूड. एक दाताला आदत आहे व एक 2 दात आहे. दमन घ्या, दमन घ्या, दमन घ्या. एकदम निर्मळ कावडी दोन्ही कावडी, एकदम निर्मळ दोन्ही कावडी, एकदम जात एकदम जाड वासरू, एकदम जाडजूड वासरू. एक दाताला आदत आहे व एक 2 दात आहे. ह्याला म्हणतात वस्तू एकदम टॉपच्या. आपल्या पाटील डेअरी फार्म एकदम टॉपच्या राहण्या दोन्ही. राहू दे उभ्या. निर्मळ पहा कावडी, 18-18 19 लिटर चालतील पहिले बा ती उडण. याला म्हणतात वस्तू, एकदम ब्रँड वस्तू, एकदम टॉपच्या. कावडीचा जाडपणा बघा, दाताला दात नाही लागले, एकदम टॉपची वस्तू, दाताला आदत आहे. ही 2 दात काढ पहा कावडीचं बोजा, आठ दिवस जायचे कावडीची. एकदम निर्मळपणा. ही वासरू बघा, सडपारंब्या 4-4 सड आहे दोन्ही कावडी, 4-4 सड आहे. निर्मळपणा बघा कावडींचा. 2 नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचा जोडा. इकडची काळी बांडी कावड 4 दात पहिलं रू, इकडची बांडी काय दुसऱ्यांदा 6 दात. दोघीला 10-10 12-12 दिवस बाकी, दोघींना 10-10 12-12 दिवस बाकी. इकडची दुसऱ्यांदा माग जावं 15 लिटर पिळली व इकडची 4 दात कारळ, एकदम कोठेबाज वासरे दोन्ही पण. 6 दात दुसऱ्यांदा, पहिलोर 4 दात, एकदम टॉपच्या, एकदम मोकळेपणा पहा. सडपारंबे 4-4च, सडपारंबे 4-4, एकदम कोठेबाज कारोडी. एक पहिल्यांदा एक दुसऱ्यांदा, एक पहिल्यांदा एक दुसऱ्यांदा आहे, एकदम टॉपच्या. राहू दे उभे आहे. एकदम निर्मळ कारोडी दोन्ही, एकदम निर्मळ कारोडी, जाडजूड वासरं दोन्ही पण, दोन्ही एकदम जाडजूड वासरं मोठ्या मापाच्या, एकदम निर्मळ कावडी दोन्ही सडपारंब्यात, दोन्ही एकदम सडपारंब्यात निर्मळ. हे दुसऱ्यांदा माग जावेल 15 लिटर पिळला तर दुसऱ्यांदा आहे, एकदम जात होती काय आहे. 3 नंबरचा जोडा.
हे पहा शेतकरी मित्रांनो, ही एक नंबरमधली कालोड, चार दात, पहिलं रू मांग, पहिलं रोज 20 लिटर दूध क्षमता, एकदम टॉपची, मोठ्या मापाची. बोजा बघा कावडीचा, 8 दिवसाची कच्ची कालोड अजून, एकदम निर्मळ कावड खाले, एकदम निर्मळ बोजा बघा कावडीचा, पहिलं रूच्या मानाने मोठ्या मापाचं वासरू. ही दाताला दोन दात आहे, ही दाताला दोन दात आहे. 10-12 दिवसाची कच्ची, सडपाणी एकदम निर्मळ, दोन्ही कावडी एकदम मोठ्या मापाची आहे, दोन्ही एकदम निर्मळ कावडी. दोन नंबरचा जोडा, ही दाताला दोन दात आहे, ही दाताला दोन दात आहे, ही आदत आहे, ही दाताला आदत आहे, दोन दात आदत, एकदम टॉपचा जोडा, एक सारखा जोडा आहे दोन्ही. दोन्ही सडपारुंब्यात निर्मळ, दोन्ही सडा पारुंब्यात निर्मळ, एकदम जाड वासरं, एकदम जाड, आदत दोन दात, आदत दोन दात दाताला, एकदम टॉपच्या चार, एकदम टॉपच्या मोठ्या मापाची बिग साईजची बच्ची. तो तीन नंबरचा जोडा, दुसऱ्यांदा सहा दात, माझा 1.25 लिटर पेली, हा दुसऱ्यांदा सहा दात आहे, एकदम टॉपची आहे. चार दात पहिलूर आहे, 8-10 दिवस बाकी अजून. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असलं त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.